आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
सेंद्रिय खते वापरूया, मातीचे आरोग्य सुधारूया, माझा देश माझी धरती, माती जपा जीव जपा अशा घोषणा देत आज गार्डन्स क्लबच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली. गार्डन्स क्लब ऑफ कोल्हापूर व कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात आलेल्या 54व्या पुष्प प्रदर्शनानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धांची आज सुरुवात झाली. कोल्हापूरकरांच्या मनात पर्यावरणाविषयी जागरूकता, आपुलकी व प्रेम निर्माण करणे, पर्यावरण रक्षण व संवर्धन करणे यात सर्वात सदैव कटिबद्ध असलेली गार्डन्स क्लब ही शहरातील खूप नावाजलेली व 53 वर्षापासून कार्यरत असलेली सामाजिक संस्था आहे. यंदाच्या वर्षी आपली माती आपले भवितव्य या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित विविध कल्पना राबवत रचना व सजावट महावीर उद्यानात करण्यात आली आहे. याप्रसंगी संध्याकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेचे उद्घाटन झेंडा दाखवून आजरा भुदरगडचे प्रांताधिकारी हरीश सूड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी घोषणा देऊन बालचमूंनी परिसर दणाणून सोडला. पाना फुलांच्या वेशभूषेत बालचमू या शोभायात्रेत सहभागी झाले होते. विविध शाळा, सामाजिक संस्था, कोल्हापुरातील मान्यवर नागरिकांचा यात महत्त्वाचा सहभाग होता. या पुष्प प्रदर्शनानिमित्ताने नागरिकांमध्ये मातीविषयक जनजागृती, आस्था, प्रेम निर्माण करणे हा मुख्य हेतू साधला गेला. गार्डन्स क्लबचे सदस्य, ग्रीन एज्युकेशनचे विद्यार्थी, शिक्षक व अनेक स्पर्धकांचा समावेश व सहभाग होता. शोभायात्रेच्या सांगतेनंतर बालचमूंना खाऊ वाटप करण्यात आले. प्रदर्शनात मांडलेल्या बागकामासाठी उपयुक्त अशा वस्तूंच्या स्टॉलचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर नागरिकांसाठी हे स्टॉल्स खुले करण्यात आले. फक्त कोल्हापुरातीलच नव्हे तर पुणे, Sangli, बेळगाव अशा अनेक शहरातून बागकाम साहित्य जसे कुंड्या, स्टँड, रोपे, कंद, सेंद्रिय कीटकनाशके, एन्झाईम्स इत्यादी घेऊन स्टॉलधारकांनी आकर्षक मांडणी केली आहे. कोल्हापूरकरांसाठी खरेदीची ही पर्वणीच आहे. माननीय Pramod Mane, sub regional officer, MPC board यांच्या हस्ते चला प्राणी बनवूया व मातीपासून विविध प्राणी बनवण्याच्या कार्यशाळेचे उद्घाटन झाले. टेराकोटा जर्नीचे गौरव कायंगडे आणि त्यांचे सहकारी यांनी ही कार्यशाळा घेतली. तसेच प्राणी व पक्षी अभ्यासक धनंजय जाधव यांचे प्राणी शहराकडे का वळतात या विषयावर अभ्यासपूर्ण विवेचन झाले.
महावीर उद्यानात गार्डन्स क्लबने दरवर्षीप्रमाणे पुष्प प्रदर्शनाबरोबरच अनेक स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये गुलाब आणि विविध प्रकारची फुले, कुंडीतील रोपे, सॅलड डेकोरेशन, बोन्साय फुले, पाने व पाकळ्यांची रांगोळी, बुके, बोन्साय मुक्त रचना, लँडस्केपिंग इत्यादीच्या स्पर्धांचे आयोजन केले आहे. विशेष आकर्षण म्हणजे स्किट कॉम्पिटिशन आणि बोटॅनिकल फॅशन शो हे आवर्जून पाहावे असे आहे. कोल्हापूरकरांनी या 2 दिवसात म्हणजे 7 व 8 डिसेंबर रोजी या प्रदर्शनाला भेट देऊन प्रदर्शित कलाकृतीचा आस्वाद घ्यावा, व्याख्याने ऐकावी, कार्यशाळेत सहभागी व्हावे, बोटॅनिकल फॅशन शो तसेच शॉर्ट फिल्म, स्किट कॉम्पिटिशन याचा आनंद घ्यावा असे आवाहन गार्डन्स क्लबतर्फे करण्यात येत आहे. यावेळी गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, सचिव सुप्रिया भस्मे, खजानीस प्राजक्ता चरणे, कार्यकारिणी सदस्य सुनीता पाटील, शशिकांत कदम, सल्लागार सदस्य रुपेश हिरेमठ, अंजली साळवी, सुभाष अथने, शांतादेवी पाटील, चित्रा देशपांडे, गौरव कायंगडे, सुमेधा मानवी, रघुनंदन चौधरी, कल्पना सावंत, रुपा शहा, रवींद्र साळोखे उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.